माढा विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील विविध गावांमधील लोडशेडिंग व कमी दाबानं होणाऱ्या वीज पुरवठ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी मागील सहा महिन्यांपासून शासन दरबारी व महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी केलेल्या प्रयत्नातून पंढरपूर तालुक्यातील चिलाईवाडी येथे तेहतीस के व्ही नवीन सबस्टेशन व गुरसाळे येथील ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर लवकरच कार्यान्वित करणार असल्याची माहिती जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांनी दिली आहे. शिंदे यांनी सांगितलं की पंढरपूर तालुक्यातील चिलाईवाडी येथील विजेचा प्रश्न सोडवण्याची मागणी येथील शेतकरी आणि ग्रामस्थांची होती. याबाबत महावितरण कंपनीकडे सातत्यानं प्रयत्न व पाठपुरावा करून तेहतीस के व्ही क्षमतेचं नवीन सबस्टेशन मंजूर केलं आहे. यासाठी लागणारी जागाही उपलब्ध झालेली आहे. या कामाचे टेंडर प्रक्रियाही सुरू असल्यानं येत्या चार महिन्यात सबस्टेशनचं काम पूर्ण होणार आहे. गुरसाळे येथे कृषी पंपांना होणारा वीज पुरवठा हा सुरळीत होत नव्हता, तो कमी दाबाने व खंडित स्वरूपात होत होता. कृषी पंप सुरळीतपणे चालू राहण्यासाठी ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवण्याची येथील शेतकऱ्यांची मागणी होती. त्या मागणीच्या पूर्ततेसाठी माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी शासनाकडे व महावितरण कंपनीकडे प्रयत्न करून गुरसाळे येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम हे तातडीनं पूर्ण केलं आहे. येत्या तीन ते चार दिवसात या ट्रान्सफॉर्मरमधून ट्रान्सफॉर्मरमधून प्रत्यक्ष वीज पुरवठा सुरळीत सुरू होणार आहे.